दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम, तिथे आमच्या सगळ्या भागांमधून अनेक महिला ज्यांना या स्कीममध्ये त्या बसतात अशा महिलांना आमंत्रण होतं. महिला राजीखुशी जात असेल तर चांगलंच आहे आणि महिलांना मदत होत असेल तर अर्थातच त्याचं आम्ही स्वागतच करणार. पण ह्या सगळ्या परिस्थितीत <clears throat> माझ्याकडे एक मेसेज आला की सरकारमधले काही लोक महिलांना अशी धमकी देत होते, जो मी टाकलेला आहे चॅट, म्हणजे या काय माझा काल्पनिक वगैरे नाही किंवा दबत्या आवाजात कोणी बोललेलं आहे असं काही नाही, तो चॅटच आलेला आहे आमच्याकडे की जर तुम्ही केलं जाईल हे अयोग्य आहे. हे सरकार ज्या पद्धतीने स्वतःचे कार्यक्रम मोठं करण्यासाठी हे जे करते अतिशय अयोग्य आहे. आणि म्हणजे मला हे इतकं असंवेदनशील सरकार असेल त्याचं स्वागतच आहे. पैशाबरोबर अनेक गोष्टी आम्ही करू, म्हणजे महिला सुरक्षितता जो ह्या देशातलं सगळ्यात मोठं आणि राज्यातलं आव्हान आहे, त्यामुळे ह्या राज्यामधल्या प्रत्येक महिलेची सुरक्षितता ह्याच्यातही आम्ही जातीने लक्ष घालू. महिलांचं शिक्षण असेल, त्यांचं स्किलिंग असेल, फक्त पैसे देऊन कर्तव्य संपत नाही सरकारचं. त्यामुळे आम्ही त्याचा पुढचा टप्पा हा आमचं सरकार आल्यावर करू.
काही पराभवाच्या भीतीने सरकार निवडणूक घेत नाही, Shard pawar साहेब, विजय वडेट्टीवार आणि Sanjay raut यांचा आरोप आहे.
हो, बरोबरच आहे ना. इतक्या अनेक वर्षामध्ये ऑक्टोबरमध्ये हरियाणाबरोबर आपलं इलेक्शन व्हायला पाहिजे होतं, पण अर्थातच पराभवाची भीती असताना नाही तर पुढे ढकलायचं कारण काय? आणि गंमत अशी आहे, कालचं जर तुम्ही स्टेटमेंट ऐकलं असेल तर त्याच्यात असं सांगण्यात आलं की जम्मू काश्मीर आणि हरियाणा, आता हरियाणा काही एवढा मोठा स्टेट नाही, म्हणजे लोकसंख्येत ना हरियाणा मोठं स्टेट आहे लोकसंख्येत ना जम्मू काश्मीर, मी समजू शकते ते खूप वर्षांनी जम्मू काश्मीरला इलेक्शन घेत आहेत म्हणून पोलीस यंत्रणा तिथे लागत असेल. पण माझा छोटा प्रश्न या सरकारला की देशात जेव्हा काश्मीर टू कन्याकुमारी इलेक्शन झालं तेव्हा जम्मू काश्मीर आणि आमचं सगळ्यांचं इलेक्शन एकत्रच झालं ना, मग विधानसभेला असं काय झालं की दोन राज्य पहिली आणि मग दोन राज्य? आणि एकीकडे आदरणीय माननीय प्रधानमंत्री म्हणतात की वन नेशन वन इलेक्शन, मग वन नेशन वन इलेक्शन करताना चारच तर राज्य आहेत, तुम्ही देशाचं इलेक्शन एका वेळेस घेऊ शकता, तर मग चार राज्य म्हणजे काहीच नाही ना यंत्रणेचं.
काँग्रेसचा चेहरा कोण?
ताई, एक प्रश्न आहे की देवेंद्र फडणवीसांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेला त्यांच्या सरकारने ज्या योजना आणलेल्या होत्या त्या योजना महाविकास आघाडीच्या सरकारने मात्र त्या बंद केल्या असं त्यांचा आरोप आहे.
ताई, एक
त्यांनी सांगावं, डेटा सांगावं. माझी त्यांच्याबरोबर कुठेही चर्चेला बसायची तयारी. Let's go by data. आरोप प्रत्यारोप हे बीजेपीला कशी सवय हो, दगड मारायचं आणि पळून जायचं, भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, मग त्याच लोकांचा प्रवेश घ्यायचा. ही बीजेपीची स्टाईल आहे हो. Let's get serious.
ताई
खोटं आहे सगळं.
अर्थातच चांगल्या योजना आजपर्यंत, की गव्हर्नन्स is continuity. कुठलंही सरकार म्हणजे आमच्या अनेक त्यांनी चालू ठेवल्या, त्यांचे अनेक आम्ही चालू ठेवल्या. गव्हर्नन्स is continuity अगदीच म्हणजे बालिश आहे हे स्टेटमेंट.
ते भाषणात अजून एक तुम्ही म्हटलंय की जर भावासोबत गेली असती तर केंद्रात मंत्री राहिले असते असं तुम्ही म्हटलेलं आहे. नक्की काय सांगायचं होतं तुम्हाला?
नाही, साधारणपणे जेव्हा ज्या पद्धतीने अदृश्य शक्तीने आमचं घर फोडलं, पक्ष नेला सगळ्या, तेव्हा आता या गोष्टी झाल्या त्या जुन्या. मागे मी अनेक वेळा या गोष्टी बोललेले. ते आपलं माझ्या महिलांची बहिणी म्हणून मी गप्पा मारत होते, माझं मन मोकळं करत होते.
ताई ताई, मुख्यमंत्री शिंदेंनी आज एका भाषणामध्ये बोलताना म्हटलंय की तोंडाला फेस येईपर्यंत कधी मी बोललो नाही असं नाव न घेता त्यांनी शरद पवारांवर टीका केली.
ती शरद पवारांवर कशी अवर्ण केली
मुख्यमंत्री तोंडाला फेस येईपर्यंत मी बोललो नाही बा आजपर्यंत असं
असं ते
आपल्याकडून टीका केली जाते सातत्याने, त्याच्याला उत्तर देताना.
त्याच्यापेक्षा अरे टीका आहे तो त्यांचा अधिकार आहे. त्यांना दुसरं आमच्या ते बघा, आता भ्रष्टाचाराबद्दल तर काहीच बोलू शकत नाही. त्यामुळे भ्रष्टाचाराचा विषय संपला, त्याच्यातून आम्हाला भारतीय जनता पक्षाने भ्रष्टाचारातून मुक्त केलंय. कामं आमच्या काळात, एफिशियन्सी, हे सगळं आम्ही करून दाखवलं. आमच्याकडे आमच्या विरोधात बोलायला त्यांच्याकडे काहीच राहिलं नाही. म्हणून हे असेल किंवा परवाचं एक स्टेटमेंट या सरकारचं मी ऐकलं, ज्याच्यात मला प्रचंड वेदना झाल्या ऐकल्यानंतर, की मुलं नवरा देतो भगवान नाही देता वगैरे. हे असे स्टेटमेंट्स खूप वेदना देणार. हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे आणि महिलांबद्दल असं बोलणं की नवरा मुलं देतो वगैरे, किंवा हे तुम्ही म्हणताय ते स्टेटमेंट, हे अतिशय महाराष्ट्राला, सुसंस्कृत महाराष्ट्राला न शोभणार आहे.
तो संजय गायकवाडांनी केक कापला या सत्ताधाऱ्यांचं जे कृत्य आहे हे तुम्हाला कसं वाटतं?
हा प्रश्न देवेंद्र फडणवीसांना विचारा, त्यांच्यातलाच एक आमदार आहे ना.
वाढदिवसात
हा प्रश्न तुम्ही देवेंद्रजींना विचारला पाहिजे की तुम्ही गृहमंत्री आहात या राज्याचे, तलवारीनी केक कापणं, भरवणं हे बसतं का सरकारच्या चौकटीत? नाहीतरी हे संविधान आणि हा देश आमच्यासाठी चालतो, त्यांची मनमानी असते.
आपल्याकडून आज शरद पवार गटात गेलेले जे कार्यकर्ते होते ते आज परत आलेले आपल्या स्वगृही, तुमच्या हस्ते त्यांचा प्रवेश पण झालेला आहे. काय वाटतं हे परत यायचा जो हा सुरू झालेला आहे का काउंटडाऊन आता परत जे गेले ते?
कसं आहे, अनेक वेळा लोक त्या काळात जातात का एखादा निर्णय घेतात, पण तिथे गेल्यावर त्यांच्या लक्षात येलं. म्हणजे कालच एक शब्द ऐकला, सोलून काढू.
म्हणजे मला धक्कादायक शब्द होता तो आणि त्याच्यातून महाराष्ट्रात परिस्थिती काय झाली आपण सगळ्यांनी पाहिले. त्यामुळे कदाचित अशा काही स्टेटमेंट्स किंवा भारतीय जनता पक्षाच्या अनेक कृती अशा आहेत त्याच्यामुळे कदाचित आज अनेक लोक जे पुरोगामी विचाराचे आहेत ते अस्वस्थ आहेत त्या भागामध्ये. त्यामुळे त्या अस्वस्थता, त्या विचारधारेचा जो प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे त्यांच्यात ती अस्वस्थता असू शकते आणि त्याच्यामुळे आज जे कार्यकर्ते आले ते मला तेच सांगत होते.
ते महाविकास आघाडीचं जागा वाटपाचं काही ठरलंय का?
ते आढळराव पाटील आणि अर्चना पाटील,
मतदारसंघातले उमेदवार त्यांनी का जाहीर केले नाही? त्यामुळे पक्षात कुठंतरी चुरमुरी सुरू झाली.
अजून कुठलाच हे कुठला जाहीर कुठेच झाला नाहीये.
असं काही नाही.
कुठे महाराष्ट्रात कुठे
केलं ना तीन ठिकाणचे जयंत पाटील साहेबांनी, मुक्ताईनगर, पारोळा आणि जळगाव ग्रामीण त्या व्यतिरिक्त हो आप्पांचं
काय कॅन्डिडेट अनाऊन्स केले? नाव घेऊन गेले?
हो नाव घेऊन गेले त्यांनी.
आमच्या पक्षाचे हे उमेदवार राहतील असा विषय त्याचा अर्थ.
आता मुक्ताईनगरामध्ये पण परत तोच विषय की ज्यावेळेस रोहित पवार सुरुवातीला आले होते त्यावेळेस त्यांनी रोहिणी खडसेंच्या नावाची घोषणा केली, पण त्या ठिकाणी जर पाहायला गेलं तर निष्ठावान बरेचसे नाराज झाले होते. स्वतः रवींद्र पाटलांनी नाराजी व्यक्त केली
जयंत पाटलांनी पण केली.
नाही नाही, असं साहजिक आहे, तुम्ही म्हणता ही गोष्ट पूर्णपणे रास्त आहे, पण अजून ती इलेक्शनच्या आधीची सगळी भाषणं, लोकांमधले ज्या भावना असतील त्याबद्दल सगळे बोलले.
होती.
आता चर्चेला आम्ही बसतोय रोज. चर्चेतून जेव्हा जागा वाटप क्लिअर होईल त्याच्यानंतर उमेदवारांचे निर्णय होतील पुढच्या एक 15 दिवसात.
साधारण जळगाव जिल्ह्यात तुम्हाला काय प्रिडिक्शन काय आहे?
जळगाव नाही, महाराष्ट्राचं सांगते मी. एक जिल्ह्याचं कसं वन साईज फिट्स ऑल नियम म्हणजे जो असेल तो अर्थातच तिन्ही आणि आमचे मित्रपक्ष महाविकास आघाडीचे म्हणजे इंडिया अलायन्सचे सगळे मित्रपक्ष आम्ही एकत्र लढू आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना चर्चा घेऊन सगळ्यांचा मान सन्मान घेऊनच आम्ही सगळे निर्णय घेऊ.
तर आता तुम्ही पक्षाच्या कार्याध्यक्ष आहात,
भाषणात सतीश अण्णांनी एक वक्तव्य केलेलं आहे. भाषणात सतीश अण्णांनी एक वक्तव्य केलं की आमच्यातलेच काही गद्दार फुटले म्हणून रावेरमध्ये पराभव स्वीकारावा लागला. नक्की काय विषय होता?
त्याची आम्ही इन्क्वायरी आमची जी कमिटी आहे ती घेते आहे, त्याचा रिपोर्ट आला आहे आणि अर्थातच तो आमचाच अंतर्गत असेल.
ते आढळराव पाटील, ताई आढळराव पाटील, आढळराव पाटील
तर तुम्ही पक्षाच्या कार्याध्यक्ष आहात. खडसेंबद्दल जळगाव जिल्ह्याला एक उत्सुकता आहे की ते म्हणताय की मी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. जयंत पाटलांनी पद्धतशीरपणे ज्या ज्या वेळेस त्यांनी दौरे केले हा विषय बोलून लावला. खडसे नेमके आता Shard pawar गटात आहेत, त्यांनी राजीनामा दिलाय का? आणि जर दिलेला नसेल तर नेमकी काय आता वस्तुस्थिती काय आहे, सध्या त्यांचा स्टेटस काय आहे?
एकतर दिलाय का नाही ह्याचा मी माहिती काढून तुम्हाला उद्यापर्यंत कळवू शकते. एक
तरी पण एवढे दिवस झाले, एवढा दिवस हा विषय सस्पेन्स राहतोय.
नाही नाही, मला स्वतःला तर माहिती नाही एकतर.
तुम्ही कार्याध्यक्ष आहात ना पक्षाच्या, तुम्हाला माहिती असायला हवं.
हो, पण मी देशाचं काम बघते ना, फक्त एका राज्याचं काम बघत नाही.
तरी हाच प्रश्न पवार साहेबांना विचारला, पवार साहेब म्हणतात जयंत पाटील उत्तर देतात, जयंत पाटलांना
हो, तर त्यांनी म्हटलं जयंत पाटील
राजीनामा दिला असेल असं
मी
विचारलं ते
या विषयाला वारंवार
माहिती मी
म्हणतात मी नो कॉमेंट्स.
बगल दिली जाते.
मी मी तुम्हाला मी बगल देणार नाही. मी उद्या तुम्हाला तुमचा नंबर द्या, मी उद्या तुम्हाला कळवेन.
नाही, मला द्यायची गरज म्हणजे जळगाव जिल्ह्याला जर
प्रेसमध्ये सांगितलं तर बरं होईल,
आणि
कळालं तर बरं होईल.
सगळ्यांना कळेल ना, एक उत्सुकता
मला असं वाटतं आपण खडसे साहेबांना
कारण कसं
आहे जळगाव जिल्ह्यात.
जर विचारलं,
या विषयावरून झालं काय की जळगाव जिल्ह्यातले जे म्हणजे जे निष्ठावान नेते आहेत त्यांची अशी भावना आहे की आमच्यावर म्हणजे हा अन्याय आहे, मग त्या संदर्भातली पक्ष भूमिका का स्पष्ट करत नाही?
नाही नाही, पक्षाची भूमिका स्पष्टच आहे आणि खडसे साहेब कुठल्या पक्षात आहेत, त्या राजीनामा दिला का नाही हा प्रश्न तुम्हाला त्यांना विचारलं तर माझ्यापेक्षा जास्त लवकर कळेल.
नाही, ते म्हणतात ना की आम्ही राजीनामा दिलाय पण
जयंतराव पण नाही म्हणत, जयंतरावांना पण
दिलाय म्हणतात ते, हा मग असेल आमच्या रेकॉर्डला, नक्कीच असेल.
हा मग ते जाहीर का करत नाही पक्ष?
कोण पक्ष कशाला करायला पाहिजे?
एवढी मोठी गोष्ट जाहीर का केली नाही पक्षाने आजपर्यंत?
नाही नाही, पक्ष कशाला, ज्या व्यक्तीने दिलाय तेच जर म्हणत असतील तर मग पक्षाचा लाईफ काय म्हणण्याला
एकीकडे ते म्हणताय की मी आपला प्रवेश झालेला युतीमध्ये भाजपच्या काही आपण ठराविक नेत्यांमध्ये.
इकडे भाजपचे नेते म्हणतात की खडसेंच्या प्रवेशासंदर्भात अजून कुठल्याही हालचाली.
ते मला माहिती आहे ना. भारतीय जनता पक्षात प्रवेश झाला का नाही याचं उत्तर माझ्याकडे नाही. पण तुम्ही जर म्हणत असाल की खडसे साहेब म्हणालेत की त्यांनी राजीनामा दिला आहे तर तो आमच्या रेकॉर्डला असेलच ना. तो मी तुम्हाला व्हॉट्सअप करीन उद्या.
ते आढळराव पाटील आणि अर्चना पाटील जे आहेत ते राष्ट्रवादीत सक्रिय दिसत नाही आहे. आज जे आहे अर्चना पाटलांच्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून राष्ट्रवादीचं चिन्ह पण गायब झालं.
आज याचा प्रश्न तुम्ही त्यांच्या पक्षाला विचारायला पाहिजे. मी कसं उत्तर देणार, मी कसं
प्रश्न इथे कसं काय लिहिते?
ते आपल्याकडे दुसऱ्या पक्षात जाण्याच्या इच्छा असतील, काय वाटतं तुम्हाला?
करणार? काय
आपल्या पक्षाचं.
मला खरंच माहिती नाही, माझा त्या विषयाचा एवढा अभ्यास नाही.
ताई, अनिल देशमुख म्हणतायत की भाजप कधीही दंगल घडू शकते, जसं की काल नाशिकमध्ये जी दंगल घडलेली आहे यावरून ते असं म्हटलं जात आहे.
हो बघा ना, भाषणच बघा ना, सोलून काढू ही जी भाषा होती ती तुमच्याच चॅनलवर मी पाहिली, ही मला धक्कादायक होती. असली भाषा महाराष्ट्रामध्ये आम्ही कधी ऐकलेली नाही. आणि ज्या पद्धतीने सत्तेत असलेले लोक खूप टोकाची भूमिका घेऊन भाषणं करतात हे प्रचंड वेदना देणार आहे. आणि हा राजकीय विषय नाही, हा सामाजिक विषय हो. मुलं, लेकी, या घरातली युवा पिढी सगळे कामावर जातात, काळजी वाटते प्रत्येकाला. आणि दंगली होणार, दंगलीमध्ये कुणालाच काही पदरात पडत नाही, फक्त नुकसान होतं.
संभाजीनगरमध्ये दंगल घडली आहे, नाशिकमध्ये दंगल घडली, तरी गृहमंत्री हे अजून बसलेले आहेत.
नाही, या प्रश्नाचं उत्तर गृहमंत्र्याला विचार पाहिजे. तुम्ही डेटा बघा, जेव्हा जेव्हा देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री असतात तेव्हा क्राईम वाढतो, म्हणजे महिलांवरचे अत्याचार वाढतात. तुम्ही ते दुसरी कुठली ती कोयता गँग ती वाढली आहे, ड्रग्सची तस्करी वाढली आहे. हे मी म्हणत नाही, सरकारी डेटा सांगतोय, मी कुठलाही आरोप करत नाही कुणावर, हा सगळा सरकारी डेटा सांगतो.
काही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असणार?
महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर आम्ही तुम्हाला सगळ्यांना शपथविधीला बोलू तेव्हा कळेल.
पश्चिम बंगालमध्ये जी घटना घडली, पश्चिम बंगालमध्ये घटना संपूर्ण देशभर त्याचा तीव्र निषेध करतो. अनेकदा आपण काही राज्यांमध्ये घटना घडतात, आपण केंद्र सरकार त्यावर आक्रमकतेने बोलतात. पश्चिम बंगाल संदर्भातलं काही राज्यांमध्ये आपण काही भूमिका का घेत नाही? समजा इंडिया आघाडी.
मी रोज बोलते त्याच्यावर, मी रोज बोलते, मी तुम्हाला डेटा पाठवू शकते. मी जी घटना झाली त्याचा तीव्र निषेध आम्ही ज्या दिवशी झाला त्या दिवशीपासून करतोय. एक दुसरं, आमच्या ममता दिदींकडून खूप अपेक्षा आहेत, त्या एक अतिशय संवेदनशील नेत्या आहेत आणि त्या तातडीने फास्ट ट्रॅक करून त्या माणसाला फाशी देतील याची मला खात्री होती. मध्येच ते CBI कडे गेलं, त्याच्यामुळे ते आता राज्यात राहिलेलंच नाही. त्याच्यामुळे आमची अपेक्षा आहे की सेंट्रल गव्हर्नमेंटनी जो काय निर्णय घेतलाय तो पारदर्शकपणे लवकर घ्यावा. जे एकदा फाशीची शिक्षा अशा घाणेरड्या कृतीमध्ये झाली, पुढच्या वेळेस दुसऱ्याला धास्ती बसली पाहिजे, त्यांनी 10 वेळा विचार केला पाहिजे की अरे बापरे, मला लगेच फाशी होईल.
Thank you.
चला, thank you.
बहिणींच्या हिताच्या आड आल्यास माझ्याशी गाठ आहे, असा इशारा जो आहे मुख्यमंत्र्यांनी पुण्यामध्ये सभेत दिलेला आहे.
काय काय काय?
बहिणींच्या हिताच्या आड जर कोणी आलं तर माझ्याशी गाठ आहे, असा इशारा मुख्यमंत्री.